नमस्कार मुलांनो, AADIRAJ CLASSES या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे, तर वर्तुळ यातील सराव संच 3.3 आज आपल्याला बघायचा आहे. याच्यामध्ये फक्त 3च प्रश्न आहेत आणि सोपे प्रश्न आहेत. तर ते काय प्रश्न आहेत हे आपण आता लगेचच बघूयात. तर बघा, पहिला प्रश्न आहे, आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या वर्तुळावर जी, डी, ई आणि एफ हे बिंदू आहेत. इथं बघू शकता तुम्ही, हा इथं बघा डी आहे, ई, एफ आणि जी हे बिंदू आहेत. कोन ECF चे माप हे 70 अंश आहे. आता इथं बघा ECF कुठं आहे बघा, तर ई, सी आणि एफ म्हणजे हा कोन दिसतोय आपल्याला ना, तर तो किती आहे बघा, तर याचं माप आहे 70 अंश आहे. ओके, आणि कंस DGF चे माप हे 200 अंश असेल तर आता बघा डी, जी आणि एफ म्हणजे हा मोठा कंस आहे ना, तर याचं जे माप आहे ते किती आहे बघा, तर 200 अंश. हां, हे त्यांनी प्रश्न सांगितलेला आहे. तर कंस DE आणि कंस DEF यांची मापे ठरवा. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, कंस DE काढायचे म्हणजे हा एक कंस काढायचे आहे आणि कंस DEF इथं आहे बघा, डी, ई आणि एफ म्हणजे हा पूर्ण कंस दिसतो आपल्याला. ओके, तर याचं सुद्धा आपल्याला माप काढायचं आहे. हां, DE आणि DEF, तर याचे दोन कंसाचे माप आपल्याला काढायचे आहेत. ओके, तर बघा आकृतीमध्ये म्हणजेच प्रश्नात उत्तर लिहिताना आपल्याला काय करायचं आहे बघा, आता आकृतीमध्ये सी हे वर्तुळ केंद्र आहे हे आपल्याला आकृतीवरून दिसते. तर आकृतीत सी वर्तुळ केंद्र असून जी, डी, ई आणि एफ हे बिंदू वर्तुळावर आहेत. जसे की आपण मागाशीच बघितलेलं आहे बघा की वर्तुळावरती कोणकोणते बिंदू आहेत बघा, डी, ई, एफ आणि जी हे बिंदू आपल्याला दिसतात. आणि आपल्याला त्यांनी काय दिलेलं आहे बघा, कोन ECF दिलेला आहे. तर कोन ECF बरोबर काय आहे, तर मापकंस EF आहे. तर बघा कोन ECF बरोबर काय आहे बघा, माप कंस EF. इथं बघा लगेचच आकृतीमध्ये बघूया, ECF आहे ना, ECF जे आहे बरोबर काय तर मापकंस EF आहे. म्हणजे हा जो कोन दिलेला आहे त्याला आपण कंस असं म्हणतो. ECF म्हणजेच काय आहे तर कंस EF हे आहे. आणि म्हणून हे आपण कोणत्या रूलप्रमाणे लिहिलं किंवा कोणत्या नियमावरून लिहिलं तर कंसाच्या मापांच्या व्याख्येवरून असं लिहिलं, बरोबर. आता त्यांनी आपल्याला प्रश्नामध्ये ECF ची किंमत दिलेली आहे, ती किती आहे बघा, तर ती 70 अंश आहे. ठीक आहे, आणि म्हणून ECF आहे 70 अंश बरोबर माप कंस EF हे आहे तसंच आपण लिहिणार आहे. म्हणजेच काय तर माप कंस EF ची आपल्याला किंमत किती मिळालेली आहे बघा, तर ती 70 अंश मिळालेली आहे. ओके, आता बघा मापकंस DFE बरोबर काय आहे तर मापकंस DGF आहे अधिक मापकंस EF आहे. म्हणजेच बघा आपण आकृतीमध्ये लगेचच बघूया काय त्याने सांगितलेलं आहे बघा, म्हणजेच मापकंस DFE, तर बघा मापकंस DFE म्हणजे हे दिसते बघा आपल्याला कंस, मापकंस DFE म्हणजेच काय आहे तर मापकंस DGF बघा, मापकंस DGF आहे अधिक काय आहे? अधिक मापकंस EF आहे. याचा त्याचा अर्थ झाला. म्हणजे या दोघांची, या दोन कंसांची बेरीज म्हणजेच काय आहे? तर ते मापकंस DFE आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण कोणता गुणधर्म वापरला? तर कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म आपण वापरला आहे, है ना. हे दोन कंसांच्या मापांचं जी बेरीज आहे म्हणजेच काय आहे बघा, तर ते मापकंस DFE आहे. ठीक आहे. आता आपल्याला मापकंस DFE काढायचा आहे. आता बघा, मापकंस DGF जे आहे ते त्यांनी आपल्याला, आपण बघा, त्यांनी 200 अंश दिलेला आहे. बघा, हा जो कोण आहे की नाही DGF, हा पूर्ण कंस तो आहे 200 अंश आहे. त्याची किंमत आपण आता इथं पुटअप करूया. मापकंस DGF किती आहे बघा, तर तो 200 अंश आहे. आणि मापकंस EF जे की आपण आत्ताच काढलेलं आहे ते आहे बघा 70 अंश. मग आता यांची दोघांची बेरीज करायची, म्हणजेच आपल्याला मापकंस DFEचं माप मिळालं आहे. ते किती आलं बघा, 200 अंश अधिक 70 अंश म्हणजेच किती झाले? तर ते 270 अंश झाले. ठीक आहे. आता पुढचं बघूया आपण. आता मापकंस DFE काढायचं आहे. तर आता बघा, मापकंस DFE बरोबर काय आहे? तर 360 अंश वजा आपल्याला काय करायचं आहे? मापकंस DE करायचं आहे. इथं आपण कोणतं वापरलं, काय गुणधर्म वापरला? तर कंसाच्या मापांच्या व्याख्येवरून. आता पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं? तर ते 360 अंश असतं. मग आपण मापकंस DFE कसं लिहिणार? तर 360 मधून आपल्याला मापकंस DE जे आहे ते काय करावं लागणार आहे? वजा करावं लागणार आहे. आता कंस DFE ची किंमत आपल्याला माहीत आहे, ते आहे 270 अंश. ती किंमत लिहिली, 360 अंश आहे तसंच लिहिली. आणि आपल्याला काय करायचं आहे? मापकंस DE काढायचं आहे, बरोबर. मग आता आपण ते लिहूया. मग मापकंस DEF काढायचे ते आपण उजव्या बाजूला घेऊया. 360 अंश आहे तसेच राहतील, 270 अधिक आहेत पलीकडे गेले की ते वजा होतील, चिन्हांची बदल होणार आहे. मग 360 मधून 270 गेले किती राहिले बघा, तर ते 90 अंश राहिले. म्हणजेच मापकंस DE ची किंमत आपल्याला मिळालेली आहे ती किती आहे? तर ती 90 अंश आलेली आहे. आता मापकंस DEF बरोबर काय असणार आहे? तर मापकंस DE असणार आहे आणि अधिक मापकंस EF असणार आहे. हे आपण लगेच आता आकृतीमध्ये बघूया. तर बघा, आता मापकंस DEF म्हणजेच काय आहे? तर मापकंस DE अधिक मापकंस EF आहे. या मोठ्या कंसांची बेरीज म्हणजे हे दोन छोटे कंसांची बेरीज झालेली आहे ना. म्हणजेच मापकंस DEF म्हणजेच काय येणार बघा, मापकंस DE आपण आताच काढलेला आहे तो आहे 90 अंश आणि मापकंस EF याची सुद्धा किंमत काढलेली आहे तर ती आहे 70 अंश. म्हणजेच 90 अधिक 70 किती झाले बघा, तर ते 160 अंश झालेले आहेत. म्हणजेच मापकंस DEF ची किंमत आलेली आहे 160 अंश. ओके, अशा पद्धतीने आपला पहिला प्रश्न जो आहे तो झालेला आहे. आता दुसरा प्रश्न काय आहे तो सुद्धा बघूयात. बघा, दुसरा प्रश्न आहे, आकृतीमध्ये त्रिकोण QRS हा समभुज आहे. इथं आपल्याला दिसते बघा, QRS हा कसा आहे तर तो समभुज त्रिकोण आहे. तर दाखवा की याच्यामध्ये दोन प्रश्न आहेत. कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR आहे दाखवायचा आहे. आणि दुसरा प्रश्न आहे कंस QRS चे माप हे 240 अंश आहे, हे सुद्धा आपल्याला दाखवायचं आहे. आता बघा उत्तरामध्ये आपण आता लिहिणार आहोत. आता हा त्रिकोण त्यांनी दिलेला आहे तो कसा आहे बघा, तर तो समभुज त्रिकोण आहे त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. ठीक आहे. आता त्रिकोण QRS मध्ये हा कसला आहे तर तो समभुज त्रिकोण आहे. तर या समभुज त्रिकोणामध्ये रेख QR एकरूप रेख RS आणि एकरूप रेख QS आहे का? कारण बघा या समभुज त्रिकोणाच्या बाजू आहेत आणि समभुज त्रिकोणाच्या बाजू ह्या कशा असतात, परस्परांना एकरूप असतात, म्हणजे समान असतात असं सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे QR ची जेवढी किंमत आहे तेवढीच RS ची किंमत असणार आहे आणि RS ची जेवढी किंमत असणार आहे तेवढीच QS ची किंमत असणार आहे. याचा असा त्याचा अर्थ झाला. ओके. तसेच एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस सुद्धा कसे असतात रे, तर ते एकरूप असतात है ना. आणि म्हणून आपण असं लिहू शकतो की कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR असणार आहे. आणि असंच आपलं पहिलं जे आहे ते त्याचं उत्तर आपलं आलेलं आहे. आता दुसरं बघूया. दुसरं आपल्याला काय बघायचं आहे बघा, तर माप कंस RS बरोबर माप कंस QS आणि बरोबर माप कंस QR असणार, ह्याला काय म्हणायचं आहे, X आपण मानूया. आता बघा हे जे सगळे कंस आहेत ते कसे आहेत तर ते एकरूप आहेत, कारण का त्या समभुज त्रिकोणाच्या बाजू आहेत म्हणजेच भुज आहेत. मग त्याचेच ते कंस सुद्धा कसे असणार आहेत तर ते एकरूप असणार आहे, म्हणजेच ते बरोबर असणार आहेत. आणि आता आपल्याला याची किंमत काढायची आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, याला आपण एक चल मानूया. तर आपण x हे चल मांडलं, बरोबर. आता आपल्याला हे माहित आहे की पूर्ण वर्तुळाचे माप जे आहे ते 360 अंश असते ना, हे आपल्याला माहित आहे. मग आपण त्याचा उपयोग इथं करूया. मापकंस RS अधिक मापकंस QS अधिक मापकंस QR, या तिन्ही कंसांची बेरीज म्हणजेच थोडक्यात वर्तुळाचे जे माप ते किती असणार आहे तर ते 360 अंश असणार आहे. ओके. आता आपण यासाठी चल मांडलेलं आहे तर ते चल इथे लिहिलेलं आहे. मापकंस RS म्हणजेच x, मापकंस QS म्हणजेच x आणि अधिक मापकंस QR म्हणजे x, म्हणजे तिन्ही ठिकाणी आपण x x x लिहिले, त्यांची बेरीज करायची आहे, बरोबर 360 अंश है ना. आता x x x म्हणजेच किती झाले तर ते 3x झाले, यांची बेरीज 360 अंश झाले. आता आपल्याला x ची किंमत काढायची आहे, म्हणजेच काय करायचं बघा, x आहे तसंच ठेवायचे. आता 3ला x गुणिले आहेत, पलीकडे गेले की ते भागिले होतील, म्हणजेच 360 अंश भागिले 3 म्हणजेच 120. बघा 3 एके 3, 3 एके 3 आणि 3 दोन्ही 6 आणि 0चे 0, म्हणजेच इथं भाग घालवला आपण तर एक्सची किंमत ही 120 आलेली आहे. ठीक आहे.
आता एक्सची किंमत आलेली आहे बघा आपली 120 आलेली आहे. याच्यावरून आपण काय करू शकतो बघा, माप कंस QRS काढू शकतो. मग बघा, माप कंस QRS बरोबर माप कंस QR अधिक माप कंस RS असणार आहे. आकृतीवरून मग आता माप कंस QR आणि माप कंस RS ची किंमत आपल्याला आपण ठरवलेली आहे, मांडलेली आहे, ती आहे एक्स आणि एक्स. मग आता दोन्ही एक्सची बेरीज आपण केली तर ते होणार आहे 2x. ठीक आहे, मग आपण काय करायचं आहे, 2 आहे तसंच ठेवायचे. एक्सची किंमत आपण काढलेली आहे ते आहे बघा 120 इथे ठेवली. मग 120 गुणिले 2 किती येतात बघा, तर ते 240 येतात. आणि याच्यावरून आपल्याला मापकंस QRची सुद्धा आपण किंमत काढलेली आहे, ती आलेली आहे 240 अंश आलेली आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न शेवटचा आहे बघा, तो सुद्धा बघूया आपण काय आहे ते. बघा, आकृतीमध्ये जीवा AB एकरूप जीवा CD आहे. तर आपल्याला काय सिद्ध करायचं आहे बघा, कंस AC एकरूप कंस BD आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, बघूया उत्तरामध्ये. तर बघा, जीवा AB एकरूप जीवा CD आहे हे त्यांनी आपल्याला प्रश्नातच सांगितलेलं आहे. तर एकाच वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस सुद्धा कसे असतात रे, तर ते एकरूप असतात. आता त्यांनी आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे की त्या दोन्हीही जेव्हा एकरूप आहेत याचाच अर्थ त्यांचे जे संगत कंस आहेत ते सुद्धा कसे असणार आहेत, तर ते एकरूप असणार आहेत. आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो कंस AB एकरूप कंस काय असणार आहे, CD असणार आहे, है ना. त्यांचे जीवा एकरूप आहेत मग त्यांचे संगत कंस सुद्धा सारखेच ते असणार आहेत, एकरूप असणार आहेत. आता माप कंस AB बरोबर माप कंस CD आहे ना, वरच्या नियमानुसार त्याला आपण इक्वेशन 1 असं म्हणलेलं आहे, है ना. आता बघा, माप कंस AC अधिक माप कंस CB बरोबर माप कंस AB. आता हे आपण याच्यामध्ये बघूया. बघा, माप कंस AB ची त्यांनी कशी काढलेली आहे बघा किंमत. इथं बघा हा AB आपल्याला दिसतोय ना, AB हा कंस AB. मग माप कंस AB म्हणजे काय, तर माप कंस AC अधिक माप कंस CB म्हणजेच काय आहे, माप कंस AB आहे. ठीक आहे, हे तुम्हाला आकृतीवरून दाखवले. यालाच आपण इक्वेशन 2 असं म्हणूया. तिथं आपण कोणता रूल वापरला, कोणता गुणधर्म वापरला, तर कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म आहे ना. या दोन कंसांची बेरीज म्हणजेच काय आहे, माप कंस AB आहे. ठीक आहे, आता तसंच त्याच पद्धतीनं माप कंस CD म्हणजे काय आहे बघा, ते लगेचच आपण आकृतीमध्ये बघूया. माप कंस CD म्हणजेच काय आहे बघा, तर माप कंस CB अधिक माप कंस BD आहे. ठीक आहे, जसं आपण इक्वेशन 2 मध्ये लिहिलं तसंच इक्वेशन 3 मध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. इथं सुद्धा तोच गुणधर्म वापरला, कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आता कळालं असेल माप कंस AB कसं काढलं आणि माप कंस CD कसं काढलं ते.
म्हणून माप कंस AC अधिक माप कंस CB बरोबर काय आहे? तर माप कंस CB अधिक माप कंस BD आहे. हे आपण कशावरून लिहिलं? तर इक्वेशन 1, इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 वरून हे आपण इक्वेशन सेम आहे असं आपण मानलं. ठीक आहे, या तिन्ही इक्वेशनचा उपयोग करून हे आपल्याला समीकरण मिळालं. ओके, आता माप कंस AC बरोबर माप कंस BD म्हणजेच बघा कंस AC अधिक कंस CB बरोबर माप कंस CB अधिक माप कंस BD म्हणजेच काय आहे, ही बाजू बरोबर कंस AC आहे आणि ही बाजू बरोबर कंस BD आहे, हे आपल्याला आकृतीवरून दिसतं. याचाच अर्थ काय आहे, हे जर दोन्ही कंस बरोबर असेल याचाच अर्थ हे दोन्ही कंस एकरूप सुद्धा असतील असे आपण म्हणू शकतो. म्हणून शेवटी उत्तर लिहायचं आहे, म्हणून कंस AC एकरूप कंस BD आहे, हे आपलं साध्य झालेलं आहे. ओके, अशाच प्रकारे आपला हा जो सराव संच 3.3 जो आहे वर्तुळमधला तो आपला झालेला आहे. पुढचा जो सराव संच आहे सराव संच 3.4 आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओबद्दल जर काय डाऊट असेल तर मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये जे हाईप बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आणि जाता जाता आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then take care, bye.